हाय हॅलो नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत पुण्यातील मध्यवर्ती भागात असलेलं मूळचंद मिल या शॉपमध्ये आलेलो आहोत. दगडूशेठ गणपतीपासून समोर आलो की सिटी पोस्ट ऑफिस आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला तुम्हाला ही तीन मजली शोरूम भव्य दिव्य असं पाहायला मिळेल. तर त्यामध्ये आज लग्नासाठी स्पेशली नवरीचं जे ब्रायडल लुक आपण घेतो ते कलेक्शन आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर ते कलेक्शन कसं असणार आहे ते तुम्ही इथून पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण मूळचंद मिल मध्ये आलेलो आहोत. तिथं कलेक्शन, साड्यांचं कलेक्शन दाखवण्यासाठी आपल्यासोबत सर आहेत, विकास सर. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार मॅडम, मुलचंद मिलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. माझं नाव विकास आहे.
हम्म
आता आपण ब्रायडलसाठी स्पेशल आयटम बघणार आहोत, फक्त नवरींसाठी, ते आपण बघू.
अच्छा, हा, ओके.
आता आपण बघणार आहोत बनारसी शालूमध्ये.
हम्म
हा बनारसी शालू येतो विदाऊट स्टोन मध्ये, वेल डिझाईन येते ही.
हा, अच्छा,
ह्याची प्राइस येते तुम्हाला मॅडम आठ हजार चारशे पंच्याण्णव मध्ये, पण आपल्याकडे मुलचंद मिलमध्ये चार हजार नऊशे पंच्याण्णव लाच बसतो हा तुम्हाला.
हम्म अच्छा,
हा हा पूर्ण पदर वगैरे येतो बघा, वेलची डिझाईन आहे पूर्ण.
हम्म
हा ब्लाऊज वगैरे येतो पूर्णपणे, याला आतमध्ये डिझाईन्स वगैरे येते अशी काटांची.
हम्म
ऑल ओव्हर प्रिंट मध्ये येते बघा, सगळे ऑल ओव्हर डिझाईन येते. हे स्पेशल ब्रायडलसाठी न्यू लुक मध्येच आहे बघा. आता त्याच्यामध्ये आणखीन एक डिझाईन येते तुम्हाला की बुट्ट्यांमध्येच.
हम्म अच्छा, म्हणजे याच साडीमध्ये
हा, या साडीमध्ये हे शालूमध्ये तुम्हाला दोन प्रकारचे डिझाईन मिळतील तुम्हाला, एक बुट्टा आणि वेल, अशा प्रकारचे डिझाईन येतात त्याच्यामध्ये. कलर वगैरे भरपूर येतील, सात ते आठ प्रत्येकामध्ये कलर येतील, डिझाईन वेगवेगळे येतील.
हा,
हा बसतो तुम्हाला बारा हजार तीनशे पन्नास मध्ये.
हम्म
तर आपल्याकडे मुलचंद मिलमध्ये फक्त तुम्हाला सहा हजार तीनशे पन्नास लाच बसतो ऑफरमध्ये.
हम्म अच्छा, हा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
आपल्याकडे नेहमी ऑफर चालू असतात ना, त्या ऑफरमध्येच बसतो तुम्हाला. हो हो, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतो तुम्हाला. हा ब्लाऊज आहे आणि बाकी पूर्णपणे साडीला बघू शकता तुम्ही, अशी पूर्ण बुट्टी आहे भरगच्च, बॉर्डर वगैरे पण छान आहे लेटेस्ट मध्ये.
हम्म अच्छा,
हा, आणि हे जे आहे आता स्टोन मध्ये बघू आपण. हे बघा, हे थोडं फॅन्सी मध्ये येतात स्टोन वगैरे.
हम्म
स्पेशल ब्रायडलची लुक आहेत बघा सगळे. काय बघतोय ते आपण आता बारीक बुट्टींमध्ये आहे.
हा,
हा भरगच्च पदर येतो, गोंडे वगैरे बनवलेले आहेत, डिझाईन वगैरे छान आहे, कटवर्कची डिझाईन येते तुम्हाला, एक पूर्ण बॉर्डर येते, बॉर्डर वगैरे बघा.
हम्म हम्म
हा ब्लाऊज येतो पूर्ण भरगच्च ब्लाऊज आहे बघा, पूर्ण डिझाईन मध्ये रिच बॉर्डर.
अच्छा, हा हा वाला का?
हा डिझायनर मध्ये मोडतो. हा जे ब्लाऊजला डिझाईन येते ना ते सगळे डिझायनर मध्ये सिंगल लुक
हा हा,
ही साडी स्पेशली आपण बनवून घेतलेली साडी आहे.
येतात सगळे तुम्हाला. हे बघा,
हम्म
आपण कसं एक कस्टमर केलेलं आहे पीस, खूप युनिक पीस आहे, म्हणजे बघण्यामध्ये पण रिच वाटणार आणि पॅटर्न पण युनिक आहे.
हम्म
हे डिझाईन कन्सेप्ट आपण बनवून घेतो ना, त्याच्यामुळे हे कन्सेप्ट खूप रिच आणि छान दिसतं.
हो, अच्छा,
आणि कलर सुद्धा बघायला
पूर्ण बॉर्डर वगैरे कव्हर केले मी.
हो,
गेलं तर युनिक कलर मध्ये आपण बनवून घेतलेली साडी.
अच्छा, हम्म
सगळ्यात जास्त कलर चालणारा हा आहे. याच्यामध्ये तुम्हाला तीन ते चार प्रकारचे रंग मिळतील.
म्हणजे बॉर्डर कलेक्शन बघा तुम्ही, बॉर्डर तर पूर्णपणे युनिक आहे, नेहमीसारखे असे बॉर्डर्स वगैरे नाही, बघता कोणाला पण आवडले पाहिजे अशा टाईपचे आपण साडी बनवतो.
हम्म
पदर वगैरे पण छान रिच आहे असा, एकदम न्यू लेटेस्ट मध्ये
हम्म
आणि कपडा एकदम प्युअर बाय प्युअर कपड्यामध्ये आपण हे साडी
पीसेस आहेत बघा,
अच्छा, हो,
बनवलेली असते. तर नवरी साडी
नवरीसाठी फारच सुंदर लग्नासाठी.
स्पेशली
सध्या बघायला गेलं तर सगळ्यात युनिक पीस म्हणून तुम्हाला हा पीस तुम्हाला दाखवण्यात आला.
असं आहे.
अच्छा,
हम्म.
तर यामध्ये बुट्टी वगैरे वेगवेगळ्या डिझाईन्स असे येतात बघा.
अ, यात कलर किती भेटतात सर आपल्याला?
आता चार कलर येतील तुम्हाला
चार कलर म्हणजे
चार कलर.
प्रत्येकामध्ये, चार ते पाच.
डिझाईन्स प्रत्येक वेगवेगळे येतील. त्या नवरीसाठी
हा.
प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी येईल, बॉर्डर वेगळी येईल, कारण लुक जो आहे ना डिझाईन
स्पेशली साडी आपल्याला.
हा.
प्रत्येकाची वेगळी येते. सेम साडी नको कोणाकडे व्हायला, असं नवरीचं काय आहे कॉपी नको व्हायला, स्पेशल असते ना त्यामुळे.
अच्छा, हा. हो, नवरीचं हो स्पेशल असते.
हे बघा आता हे बुट्टीमध्ये तो झाला सेल्फवाला डिझायनर मध्ये, हा झाला कॉन्ट्रास्ट मध्ये.
हा. हा.
हा बुट्टी येईल, हा पदर आहे आणि ब्लाऊज वगैरे पण कॉन्ट्रास्ट येते बरं का इथे छानपैकी.
अच्छा. हम्म.
हे बघा असे काट वगैरे येतात ब्लाऊजला पूर्णपणे डिझाईन येते, पाठीला आणि हाताला कव्हर करते ती डिझाईन पूर्णपणे.
हम्म. अच्छा.
हे बघा हे पूर्णपणे बुट्टी, बॉटमला डिझाईन्स येते, स्टोन वर्क, आतमध्ये पूर्ण मिरांमध्ये वर्क वगैरे येतं.
हम्म. अच्छा.
हे स्पेशल लुक आहे बघा नवरीसाठी.
हम्म.
हा एक कलर येतो त्याच्यामध्ये डिझाईन, एक बॉर्डर वाला एक आहे, त्याला कटवर्क बॉर्डर आहे पूर्णपणे लावलेली.
हम्म. अच्छा.
आणि स्पेशल आयटम आहेत आपण बनवून घेतलेलेच आहे ते.
हा.
हे बघा हा येतो पूर्ण डिझाईन येते, बॉर्डर वगैरे पूर्णपणे डिझाईन्स आहे, कटवर्कची बॉर्डर येते याला.
हा. हम्म.
हा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे बघा याला पूर्णपणे बनवलेला.
हम्म.
हे हा ब्रॉकेटचा ब्लाऊज येतो पूर्ण साडीला गोल्डन कलरचा डिझायनर मध्ये.
हम्म.
तुम्हाला वर्क वगैरे करून घ्यायची सुद्धा गरज नाहीये ब्लाऊजला, असे डिझायनर आहेत.
अच्छा. हा.
तर पूर्ण साडी करते कव्हर, बॉर्डर दाखवायला एकदा.
ओके.
बॉर्डर कट वर्क मध्ये पूर्ण थाउजंड बुट्टीमध्ये येते.
हम्म.
खाली बॉटमला मिऱ्यांमध्ये स्टोन वर्क येईल आणि आतमध्ये जे आहे ते प्लेन बुट्टी येईल त्याला.
हम्म. अच्छा.
बॉटम कव्हर
बॉर्डर बॉर्डर फार एकदम छान आहे साडीची. तुम्ही पाहू शकता वेलबुट्टीची डिझाईन आहे साडीवर आणि कलर कॉम्बिनेशन फार नवरी अशी अगदी हटकेच दिसणार आहे. सर्वांच्या नजरा नवरीवर राहतील असंच.
हे बघा हा पदर वगैरे आहे, कटवर्कची बॉर्डर येते यामध्ये तुम्हाला.
हा.
आणि सात कलर येतील याच्यामध्ये. आणि याची प्राइस पडते तुम्हाला मार्केट रेट वीस हजार एकशे पंच्याहत्तर आहे, पण आपल्याकडे मुलचंद मिल मध्ये रेट पडतो तुम्हाला दहा हजार एकशे पंच्याहत्तर मध्ये, तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये लागला जाते.
अच्छा. हा. अच्छा. हम्म हम्म.
आणि आणखी याच्यावरती एक ऑफर चालू आहे आपल्याकडे टू पॉईंट फाय पर्सेंटची बरं का.
हा.
तुमची पहिली काही खरेदी असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला अडीच पर्सेंट कॅशबॅक पॉईंट मिळतात, ते तुम्ही केव्हाही कमी करू शकता.
हा हा. हा. अच्छा.
हा हा एक आता ह्या प्युअर मध्ये येतो तुम्हाला, हा पूर्ण प्युअरचा शालू आहे, वेल डिझाईन मध्ये येतो तुम्हाला.
हम्म. हम्म.
हे बघू शकता आता तुम्ही.
वाव, मस्त.
हा बघा पदर वगैरे खूप छान आहे आणि हा सिल्वर वर्क मध्ये आहे. आता हा पदर बघितलेला आपण कसा गोल्डन मध्ये आहे, गोल्डन बॉर्डर वगैरे, तशी सिल्वर बॉर्डर मध्ये बनवलेली आहे पूर्ण.
हा.
कपडा वगैरे बघू शकता पूर्ण प्युअरचा आहे, बॉर्डर वगैरे पण छान आहे याची.
हम्म. हम्म.
साईडला पदराच्या पुढे कटवर्क बॉर्डर दिलेली आहे तुम्हाला पूर्ण स्टोन वर्क मध्ये, त्याला गोंडे वगैरे बनवलेले आहेत पूर्णपणे.
हम्म.
आणि ब्लाऊज जो आहे तो डिझायनर मध्ये ब्लाऊज येतो, हँडला पाठीला सगळं कव्हर होतं.
अच्छा. हम्म.
हे बघा कपडा वगैरे पण छान आहे आता पूर्णपणे, आणि पूर्ण ऑल ओव्हर प्रिंट डिझाईन येते बघायची.
हम्म.
डिझाईन बघू शकता, बॉर्डर वगैरे पण छान आहे. बॉटमला जे आहे ते पूर्ण स्टोन वर्कची बॉर्डर कव्हर केलेली आहे आणि आतमध्ये जो आहे ती प्लेन बॉर्डर मध्ये येते तुम्हाला.
हम्म. अच्छा.
हा हा पदर वगैरे हे तुम्हाला रेटमध्ये पडतं सत्तेचाळीस हजार रुपयाचा आहे मार्केट रेट, पण आपल्याकडे फक्त ट्वेंटी सेव्हन थाउजंडलाच बसतो तुम्हाला हा.
अच्छा, म्हणजे सत्तेचाळीस हजार रुपयाचा शालू सत्तावीस म्हणजे वीस टक्के वीस हजार ऑफ आहेत.
हा फोर्टी सेव्हन थाउजंडचा फक्त ट्वेंटी सेव्हन थाउजंडला बसतो तुम्हाला. हो, वीस हजार रुपये तुम्हाला कमी होतं त्यामध्ये. हे हंड्रेड पर्सेंट प्युअर येतं तुम्हाला.
अच्छा, वाव, मस्त. आणि कलर फार छान आहे प्यु हम्म.
कलर येतील तुम्हाला आणखीन पण बरं का यामध्ये.
हो.
हम्म. हा जो आहे तो वाईन कलर आहे, पण तुम्हाला याच्यामध्ये चार ते पाच आणि प्रत्येकाची डिझाईन वेगळी येईल, बॉर्डर वेगळी येईल, ब्लाऊजला डिझाईन वेगळी येईल, टोटल डिझाईन्स वगैरे वेगवेगळे येतील तुम्हाला.
अच्छा. हा हा. अच्छा.
हो, आता त्यामध्ये बघणार आहोत आपण आता हे साऊथ मध्ये ब्रॉकेटमध्ये एक बघणार आहोत.
हम्म.
स्पेशल आयटम आहेत हे सगळे, फक्त ब्रायडलच आहेत बरं का हे आयटम सगळे.
हा.
आता ब्रायडलसाठी स्पेशल ऑफर आहे.
अच्छा, हा. हम्म.
हे बघा, हा बघू शकता आता तुम्ही, हे ब्रॉकेटमध्ये येते प्युअर टिश्यूज मध्ये, बॉर्डर वगैरे साऊथ पॅटर्न मध्ये.
हा. साऊथ पॅटर्न. हम्म.
हा ब्रॉकेटचा हा पदर आहे, हे बघू शकता तुम्ही. सगळं गोल्डन बेस मध्ये राणी कलर येतो तुम्हाला. हा बॉर्डर वगैरे खालची जी साऊथचा जो प्रकार आहे ना, त्याची खालची बॉर्डर जी येते बॉटमची ती ब्रॉड येते आणि वरची जी बॉर्डर आहे ती स्मॉल मध्ये येते तुम्हाला.
हम्म. हम्म. हा. अच्छा. अच्छा, खालच्या साईडने जी आहे ती ब्रॉड आहे.
हम्म हा
ओके.
आठवणीने घेऊन जा.
हम्म.
हे बघा, हे बघू शकता तुम्ही बॉर्डर वगैरे बॉटम आहे, ब्रॉड बॉर्डर येते.
हा. हम्म.
हे बघा, हा पदर वगैरे येतो आणि हा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज वगैरे येतो.
अच्छा. वाव, ब्लाऊजचं सूत तर फारच भारी आहे.
पूर्ण प्युअर आहे तो पूर्णपणे.
हो, प्युअरचे. प्राइस काय जाते याची?
हेच सांगतो तुम्हाला ह्याची प्राइस बघा. ह्याची मार्केट रेट आहे तुम्हाला एकवीस हजार आठशे पन्नास मध्ये, पण आपल्याकडे मूळचंदमिल मध्ये तुम्हाला फक्त अकरा हजार आठशे पन्नास ला बसतो तुम्हाला ह्या ऑफर मध्ये.
हा. अच्छा, बापरे, अकरा हजार.
अकरा हजार आठशे पन्नास ला बसतो.
<laughs> साडी पण तशी आहे.
खूप छान साडी आहे मॅडम, प्युअर आहे ना हंड्रेड पर्सेंट.
हा. हो, प्युअरच आहे.
हे बघा, एक येते तुम्हाला साऊथ मध्ये टिश्यू मध्ये
हम्म.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला खास एक काय आहे माहिती आहे का, आरीवर्कचा ब्लाऊज बनवून घेतलेला आहे आपण ह्याच्यामध्ये.
हा.
हे बघा डिझाईन वगैरे बघू शकता. हे सगळ्या साड्या अनपॉलिश आहेत, आणखीन याला पिको फॉल फिनिशिंग पॉलिश वगैरे आपण करून देतो बरं का कस्टमरला.
हम्म. हो. अच्छा.
ते आपल्याकडनं फ्रीमध्ये असतं. चार हजारच्या पुढच्या साडीला सगळं आपल्याकडनं फ्रीमध्ये होऊन जातं तुम्हाला.
हा. वाव, मस्त. तुम्ही हे साडीचे काठ पाहू शकता, किती सुंदर नाजूक असे काठ आहेत. कोणाला असे मोठे काठ नको हवे असतात किंवा जास्त बटबटीत अशी डिझाईन नको हवी असती, तर खूप छान सुंदर साऊथचं असं.
ते वरचे कार्ड आहेत आणि हे बॉटमचे कार्ड येतात हे सगळे.
हा ना.
हा, आणि याचा ब्लाऊज जो बघाल ना, तर डिझायनर मध्ये ब्लाऊज येतो बघा.
हम्म. अच्छा.
हे बघा, हे ब्लाऊज जो आहे ना, हे डिझायनर मध्ये ब्लाऊज येतो तुम्हाला पूर्णपणे.
वाव, पाहू शकता आरी वर्कचं ब्लाऊज आहे यावर.
हम्म हा, त्या साडीची प्राइस पडते तुम्हाला बावीस हजार तीनशे ऐंशी ची, पण मिलमध्ये तुम्हाला फक्त बारा हजार तीनशे ऐंशी लाच बसते ऑफरमध्ये तुम्हाला.
सर, प्राइस काय या साडीची? हा. अच्छा, बारा हजार तीनशे ला तुम्हाला.
हो, तुम्हाला जर असं वर्क वगैरे जर करून घ्यायचं म्हटलं ना मॅडम, तर मिनिमम तुम्हाला पाच ते साडेपाच हजार रुपये लागतात नवरीच्या साडीचं वर्क बनवायला.
हम्म. हम्म. हो हो, लागतातच, पाच सहा हजार तर लागतातच.
पण हंड्रेड पर्सेंट पदर हे पूर्ण काठ वगैरे कव्हर करतं गळ्याचा वगैरे.
हम्म.
त्याला काय सेन्सर लावलेला आहे आता, त्यामुळे आपण ओपन नाही करू शकत जास्त, पण मी तुम्हाला थोडंसं दाखवतो.
हा. हो. अच्छा.
बघा, हे काठ वगैरे येतं गळ्याला वगैरे डिझाईन येते, समोर हातांना येते आणि हे जे आहे ना हे पूर्ण कव्हर करतं हातांची वगैरे डिझाईन.
हा हा हा. अच्छा.
हे बघा, हम्म.
बघू शकता वर्क वगैरे खूप सुंदर आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर. आरी वर्क फार सुंदर केलेलं आहे साडीवर.
हम्म. ह्याच्यामध्ये परत तुम्हाला एक कमीमध्ये पण आहे.
हम्म.
आता आपण एक कमीची साडी बघणार आहोत. आता ही ती पडते तुम्हाला दहा हजार नऊशे ऐंशी ची, पण ऑफरमध्ये फक्त पाच हजार नऊशे ऐंशी मध्ये बसते तुम्हाला ही साडी.
हा. हम्म. अच्छा.
हे बघा, हा पदर वगैरे बघू शकता तुम्ही.
हम्म. म्हणजे साऊथ मध्येच येते का ही?
साऊथ मध्ये साऊथ मध्ये हे जे आयटम आहे सगळे साऊथचे टिश्यूचेच आयटम आहेत.
अच्छा, साऊथ मधलं. हा हा.
हे बघू शकता डिझाईन्स वगैरे तुम्ही.
हम्म.
हो का, हे तर ब्लाऊज वगैरे बघू शकता परत तुम्ही. आरीवर्कचं ब्लाऊज आहे ह्याला.
हम्म.
हे बघा वर्क वगैरे पूर्णपणे छान.
बापरे, खूपच भरगच्च.
ब्रायडल साठी स्पेशल. आता कसं आहे, नवरी म्हणून वाटायला हवी ना, त्यामुळे हे बघा, हे गळ्याला वगैरे डिझाईन्स येते, हाताला वगैरे कव्हर केलेली डिझाईन्स आहे पूर्णपणे.
हो. हम्म.
आणि रंग वगैरे येतील ह्याच्यामध्ये, प्रत्येकाची डिझाईन्स वेगळी येईल, कलर वेगळे येतील.
हा. अच्छा. प्राइस?
सांगतो याची प्राइस पडते तुम्हाला दहा हजार नऊशे ऐंशी मध्ये, पण मिल मध्ये तुम्हाला फक्त पाच हजार नऊशे ऐंशी मध्येच पडेल प्राइस.
हम्म. ओके.
एक प्लेन साऊथ मध्ये प्युअर टिश्यूज मध्ये
हा.
हे बघा, हा बघू शकता तुम्ही, ही टिश्यू साडी आहे साऊथ मध्ये पूर्ण ब्रायडल साठी स्पेशल.
हम्म.
हे बघा, बॉटमचे काठ जर मोठे येतात, वरचे जे आहेत ते थोडे स्मॉल काठ येतात तुम्हाला.
हम्म.
बघू शकता हे डिझाईन्स आहे, पदर वगैरे प्युअर रेशमची साडी आहे बघा, प्युअर मध्ये बघू शकता.
हम्म. अच्छा. हो.
याची ओळख इथून होऊन जाते तुम्हाला.
हा.
हे प्युअर रेशमची साडी आहे.
हम्म.
आता हा पदर वगैरे आहे, हा बघू शकता, हा पदर आहे पूर्णपणे साडी.
हम्म.
हे बघा,
तर साऊथचं प्युअर सिल्कचं कलेक्शन तुम्हाला जर पाहायचं असेल तर मूळचंद मिल मध्ये नक्की या.
त्याच्यामध्ये असंख्य व्हरायटीज आहेत, डिझाईन्स, कलर भरपूर आहे त्याच्यामध्ये, खूप सारे डिझाईन्स कलर येतील.
हा.
ह्या आतला भाग येतो तुम्हाला, हा पदर वगैरे, हा ब्लाऊज वगैरे येतो आणि हा जो आहे तो पदर आहे आणि अनेक साडी आहे,
हम्म. अच्छा. हम्म. प्युअर जरीचं काम केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता साडीवर.
प्युअर रेशमची साडी आहे.
हो, खूप सुंदर अशी साडी आहे. साऊथ लुक तुम्हाला एकदम हटके असं देऊन जाणार आहे साड्या, एकदम रिच क्वालिटी म्हणजे.
आता हे जे आहे ते आपण बघणार आहोत आता न्यू कॅट पॅटर्न पूर्णपणे डिझायनर मध्ये.
हम्म. हा.
ब्रायडल साठी कोणाला डिझायनर हव्यात ना, त्यामध्ये स्पेशली डिझायनर साड्यांमध्ये आहेत आता ह्या.
अच्छा. हो हो. हम्म.
हे सगळे प्रकार साऊथ मध्येच मोडले जातात टिश्यूज मध्ये, पण हे कसं डिझायनर आहे, वन पीस वन लेडी असे येतात, हे सगळे सिंगल मध्ये येतात.
हा. अच्छा. हा हा.
हे बघा, हा पदर वगैरे आहे, डिझाईन वगैरे.
वा. हा. हम्म.
नाईटचं फंक्शन असो किंवा डेचा असो, छोटा मोठा पार्टी वगैरे तुम्ही याला अटेंड करू शकता वगैरे.
हा. हो. प्राइस, याची प्राइस काय आहे?
खूप छान असं वर्क येतं. याची प्राइस पडते तुम्हाला सोळा एकशे तीस ची, पण आपल्याकडे आठ हजार एकशे तीसलाच पडेल तुम्हाला ऑफरमध्ये.
हम्म. हम्म.
आणि तुमची काही पहिली खरेदी असेल तर टू पॉईंट फाय पर्सेंट तुम्हाला ऑफमध्ये होतं, आणखी याच्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट होतो.
हम्म. अच्छा, म्हणजे पन्नास टक्के ऑफ तर आहेत आणि त्यावर आपल्याला अजून two point five.
हो, two point five percent. त्याच्यासाठी तुमची खरेदी अगोदरची हवी आहे काहीतरी, जे तुमचे पॉईंट जमा असतील ते करू शकता तुम्ही कमी असं.
अच्छा. हा हा. हा. अच्छा, टू पॉईंट फाईव्ह मध्ये.
हं.
ओके. मुनिया अं, पैठणीची जी बॉर्डर असते त्यावर इथं तुम्ही पाहू शकता साडीला दिलेली आहे आणि स्टोन वर्क आहे.
मुन्या पैठणीची बॉर्डर आहे.
ज्यांना अशी झकपक साडी हवी असेल लग्नासाठी.
हे बघा, हा पदर वगैरे येतो, ही साडी येते कव्हर पूर्णपणे.
हा.
हे बघा, ओके,
साडीचे काठ पाहू शकता, अप्रतिम असे काठ आहे आणि साडीचं लुक सुद्धा तुम्हाला फार सुंदर असं दे, देऊन जाणार आहे लग्नामध्ये. थोडंसं इतरांपेक्षा वेगळं थोडंसं.
पदर वगैरे बघू शकता, इतका छान पदर आहे मॅडम हा.
हो.
पूर्ण जरीचा पदर आहे, पूर्ण आरीवर्क मध्ये बनलेला तुम्हाला.
हम्म.
स्टोन वगैरे आहे फॅन्सी मध्ये पूर्णपणे.
अच्छा.
ओरिजिनल पैठणीचा जसा येतो का सेम तसा पदर आहे बनवलेला त्याचे.
हा. अच्छा.
हे बघा, हा ब्लाऊज बघू शकता तुम्ही, खूप छान असा ब्लाऊज आहे, डिझायनर मध्ये ब्लाऊज आहे. तुम्ही जरी असं बनवायचं म्हणलं ना तरी भेटत नाही बनवून तुम्हाला.
हा. हा.
खूप असा डिझायनर मध्ये नाईट फंक्शनला वगैरे फार छान दिसेल साडी.
अच्छा. हो.
हे बघा पूर्णपणे ब्लाऊज वगैरे.
हम्म.
आता हे तुम्हाला पूर्ण जे आहे हे जे आहे आपले दररोजची वर्क वगैरे बघू शकतो आपण आता हे.
हा, जरदोसी वर्क.
हो, हे बघा,
अच्छा. हम्म.
हा बघू शकता तुम्ही आता हे टिश्यूज मध्ये दररोजची वर्क वगैरे येतं पूर्णपणे तुम्हाला.
अच्छा, ह्या साड्या हेवी येतात का सर थोड्याशा?
हेवी म्हणजे फक्त हे रेट नाही हेवी येतं, लाईटली वर्क येतं त्याचं, जास्त शो सोबर आहे, वजन वगैरे कमी असतं फार.
हा. हम्म.
ही तुम्हाला तेवीस हजार दोनशे पन्नास ला बसते साडी, पण मिलमध्ये तुम्हाला फक्त तेरा हजार दोनशे पन्नास मध्ये येते.
हम्म.
याच्यामध्ये खास ऑफर अशी आहे मॅडम की आपण स्वतः बनवून घेतलेली आहे मिलमध्ये, त्यामुळे सगळ्यात जास्त स्वस्त आहे.
हा.
त्याच्या मार्केटमध्ये तुम्हाला मिनिमम याचा चार्जेस अठरा हजार पासूनच स्टार्ट होते आरीवर्क मध्ये तुम्हाला पूर्ण. जे हे दरदोशी वर्क आहे ना, हे खूप महागमध्ये असते, हा खूप स्टँडर्ड असते.
हा हा. अच्छा. हो, खूप असं बारकाईने पाहू शकता तुम्ही वर्क कसं केलेलं आहे साडीवर, पूर्ण पदरावर हे असं.
त्याचा रेट तुम्हाला हा त्याची स्टार्टिंग प्राइस तुम्हाला अठरा वगैरे अशी मार्केटमध्ये भेटते, पण आपल्याकडे फक्त तेरा हजार दोनशे पन्नास पासून सुरुवात केलेली आहे, कमीमध्ये पण.
हम्म. हा. अच्छा.
हो, सगळ्याला परवडेल अशी साडी आहे पूर्णपणे.
हो.
हा जर ब्लाऊज वगैरे कव्हर करू शकता, हा ब्लाऊज येतो तुम्हाला, त्याला हाताला आणि पाठीला पूर्ण डिझाईन्स येते, आतमध्ये स्टोन वगैरे लावलेले आहेत पूर्णपणे.
हा. अच्छा. हम्म. ओके.
हे बघा, पूर्णपणे साडी येते, बॉटम आणि बॉर्डर वगैरे. ते बॉर्डर पण दाखवा, काही खूप सुंदर बॉर्डर बनलेली पूर्ण आरीवर्क मध्ये.
हम्म. हो, आणि कलर कॉम्बिनेशन फार छान घेतलंय साडीचं.
कलर कॉम्बिनेशन आणखी ना भरपूर छान छान कलर आहे, असंख्य कलर डिझाईन आहे, प्रत्येक साडी वेगळी, डिझाईन्स वेगळी, कलर वेगळा असे.
हा हा. अच्छा.
हो, आता हे बघू शकता तुम्ही, हे प्युअर क्रेप मध्ये जरदोशी वर्क केलेलं आहे तुम्हाला, हे सगळे प्युअर मध्ये येते.
क्रेप मध्ये. अच्छा. वाव.
ते पश्मिना वगैरे म्हणतो ना आपण, त्या स्टाईल मध्ये पूर्णपणे.
हा हा.
हे बघा, पदर वगैरे बघू शकता, खूप रिच आहे आणि कलर डिझाईन पण खूप छान आहे बघा. याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन येतील, याच्यामध्ये मिनिमम चार्ट मध्ये तुम्हाला असा दोन दोन कलरचा चार्ट येईल.
हा.
आता ह्या सेम डिझाईन मध्ये आणखीन एक कलर मिळेल, मग परत डिझाईन चेंज होईल, प्रत्येकी दोन दोन कलरचा, दोनच कलर.
हा. अच्छा, दोनच कलर भेटतात. हो, आणि सूत कसलं सॉफ्ट आहे सर याचं.
खूप खूप सॉफ्ट सूत आहे मॅडम, प्युअर आहे ना एकदम.
हो, प्युअर आहे.
आणि डिझाईन सुद्धा टॉपचे आहेत, पूर्ण कव्हर करू शकता, बॉर्डर वगैरे तुम्ही छान आहे बघा, पदर वगैरे रिच आहे, असा गोंडे वगैरे येतात त्याला.
हा. हम्म, हम्म.
त्याला पिको फॉल फिनिशिंग पॉलिश तरी बाकी आहे, हा असा कच्चा आहे, पॉलिश केल्यानंतर आणखीन पण सॉफ्ट होती साडी.
अच्छा. हो का?
हा,
वा, मस्त.
पदर वगैरे पण खूप रिच आहे असा छान.
हम्म.
हा फक्त ड्राय वॉश करू शकता बरं का या साड्यांना पूर्णपणे, ब्रायडलच्या घरी वॉश नाही करता येणार.
अच्छा. हा हा.
हा हा बघा ब्लाऊज वगैरे, हा ब्लाऊज पण बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं ब्लाऊज आहे.
हो. हो.
काठ आणि पाठ हाताला दोन्ही मिळतील तुम्हाला, हात आणि पाठीला दोन्ही वर्क कव्हर होते असं.
हम्म.
अ, याची प्राइस सांगितली का तुम्ही?
हो सांगतो तुम्हाला, एक सेकंद.
हां.
ही पडते तुम्हाला साडी बावीस हजार नऊशे ऐंशीची आहे, बारा हजार नऊशे ऐंशी मध्ये पडते तुम्हाला ऑफर मध्ये साडी फक्त नऊशे ऐंशी मध्ये पडते.
हां. अच्छा, बारा हजार नऊशे ऐंशी.
हा स्पेशल ब्रायडलचे लुक आहे तुम्हाला.
हं, हं.
कमीत कमी पाच हजार ऐंशी पासून तर तुम्हाला एक दोन लाखापर्यंत साडी मिळून जाईल आपल्याकडे, काय अडचण नाही.
अरे बापरे!
पाहिजे ती मिळेल तुम्हाला, दोन लाखापेक्षाही जास्त मिळेल तुम्हाला.
हो का? आम्हाला एक दोन लाखाची साडी शेवटला नक्की दाखवा कशी असते.
बिलकुल दाखवू तुम्हाला मॅडम, काय अडचण नाही. हे बघा, आता हे आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता जे आहे ना, हे पॅटर्न, हे पोस्टर बघा, हे ब्रायडलसाठी, त्याच्यासाठी तुम्हाला स्पेशली शेला सुद्धा आहे आता आपल्याकडे.
हं.
त्या साडीवरती तुम्हाला शेला सुद्धा आलेला आहे, शेलाही गरज नाही विकत घेण्याची तुम्हाला.
अच्छा. आणि असा शेला पण मिळेल तुम्हाला.
हा शेला आहे, हे बघा बघू शकता, या साडीवरती शेला वगैरे पण भेटतो तुम्हाला.
हां. हं.
हा डिझाईन वगैरे
वाव, पदर कसला सही आहे.
रिच पदर आहे आता, बघू शकता तुम्ही आता. हे बघा, हा पदर येतो, या आतमध्ये डिझाईन्स येते, ह्याच्यामध्ये कलर वगैरे येतात तुम्हाला.
हं. अच्छा.
हे असे वेगवेगळे दोन कलर येतात ह्याच्यात, नाही चार कलर येतील याच्यामध्ये.
किती कलर येतात त्याच्यात? अच्छा, दोनच कलर आहेत. हां, हां.
आता सध्या आपल्याकडे दोन आहेत.
अच्छा.
बघा, हा रेड एक आहे आणि पिंक एक आहे.
हां, पिंक एक आहे.
आणखीन तुम्हाला दोन कलर वेगळे मिळतील.
अच्छा.
तर हा त्यामध्ये सेला वगैरे पण आहे.
साडीची प्राइस काय सर या?
त्या साडीची प्राइस येते तुम्हाला वीस हजार एकशे ऐंशीची आहे, तुम्हाला ऑफरमध्ये फक्त दहा हजार एकशे ऐंशी ला बसते.
हं. अच्छा, दहा हजार एकशे ऐंशी ला.
हम्म. आणि ह्याच्यावरती बघू शकता तुम्ही शेला वगैरे पण खूप छान आहे बरं का. शेला सुद्धा विकत घेण्याची आवश्यकता नाही तुम्हाला.
हो ना? वाव, मस्त.
नवीन नवीन व्हरायटीज आहे.
हां.
हा शेला वगैरे तर नक्की तुमच्या ग्राहकाला अवश्य भेट द्यायला सांगा मूलचंद मिलमध्ये.
हं, हं. हो. नक्की विजिट करा.
बिलकुल. हे बघा, मी तुम्हाला एक खास साडी दाखवतो यामध्ये.
हं.
ही तुम्हाला साऊथ साडी आहे, एक दीड ते दोन लाखाची आहे ही.
हां.
ही तुम्हाला खास मी ट्रिपल ऑफर मध्ये साडी दाखवणार आहे आता ही साडी.
अच्छा, ट्रिपल ऑफर मध्ये.
हो हो, ट्रिपल ऑफर मध्ये साडी दाखवणार आहे.
हां.
मी तुम्हाला एक दाखवतो. हा बघा, ही साडी तुम्ही बघू शकता. हे बघा मॅडम, हा पदर येतो हिचा पूर्णपणे गोल्डन रेड बॉर्डर मध्ये.
हं. हां.
हा जो आहे तो पूर्ण साडी आहे.
हां. हं.
हा बघू शकता, हा ब्लाऊज आहे पूर्णपणे.
हा.
हे बघा, पूर्ण जरी रेशमचं काम येतं पूर्ण टॉप मध्ये.
वाव, कसली साडी भारी आहे, सही एकदम.
आतली बाजू जी आहे ना पूर्णपणे ही आतली बाजू आहे.
हा.
पूर्ण साडी अशी कव्हर होते बघा, ही टोटल साडी अशी.
अच्छा.
हा,
वाव.
टोटल साडी
म्हणजे अं, हे हे वेगळं आहे. हा ग्रीन कलर एक सेकंड दाखवा.
ही जी आहे ही टोटल वरची साडी सरळ बाजू आहे आणि ही जी आहे ना ही आतली बाजू आहे.
अच्छा, हा हा हा.
आतली बाजूची पण फिनिशिंग बघा कशी आहे याची पूर्णपणे.
अच्छा.
ही आतली बाजू वगैरे आहे, हे बघा.
हा. वाव, ट्रिपल ऑफर मध्ये ही साडी भेटणार आहे.
हो, ट्रिपल ऑफर मध्येच आहे साडी. मी तुम्हाला सांगतो आता ही ही साडी पडते मॅडम एक लाख सव्वीस हजार नऊशे सत्तर ची आहे.
हा हा. अच्छा. हम्म.
तुम्हाला ऑफर मध्ये सहासष्ट हजार नऊशे सत्तर ला बसते, पण ही खास ऑफर चालू आहे ब्रायडल साठी.
हा.
पण याच्यामध्ये ट्रिपल ऑफर आहे.
अच्छा. हम्म.
ती पडते तुम्हाला चाळीस हजार रुपये जवळपास पडते, चाळीस हजार मध्येच पडते तुम्हाला.
बापरे, म्हणजे एक लाख साठ हजाराची साडी तुम्हाला फक्त चाळीस, हा, एक लाख सत्तर हजाराची साडी फक्त चाळीस हजार रुपयाला तुम्हाला भेटणार आहे आणि ट्रिपल ऑफर आहे.
एक लाख सत्तर हजाराची साडी चाळीस हजारामध्ये पडते तुम्हाला फक्त ऑफर मध्ये, ट्रिपल ऑफर आहे.
वाव, कसलं छान आहे, मस्त.
हे बघा,
पूर्ण साडीचं फिनिशिंग, कपडा, वाव, खरंच वाव आहे.
हम्म हे बघू शकता बॉर्डर वगैरे
किमतीच्या मानाने खरंच वाव साडी आहे. एक साडीचे काठ पाहू शकता.
बघू शकता,
लग्नामध्ये जर तुम्हाला साडी घ्यायची असेल तर फार सुंदर सुंदर अशा नवरीसाठी साड्या आहेत, स्पेशली शालू. तुम्ही नक्की मूळचंद मिलला विजिट करा.
साऊथ वगैरे सगळे ऑफर मध्येच आहेत.
फार सुंदर सुंदर साड्या, हा, आणि ट्रिपल ऑफर मध्ये अगदी तुम्हाला लग्नाच्या साड्या भेटणार आहे.
चाळीस हजारामध्ये बसते फक्त, एक लाख सत्तर हजाराची साडी आहे ती.
हो, खूप छान सुंदर अशी साडी आहे. मूळचंद मिलला विजिट करा आणि लवकरात लवकर या संधीचा लाभ घ्या.
बघू शकता तुम्ही. यामध्ये तुम्हाला एक डिझाईन दाखवतो आणखी मी.
फार सुंदर सुंदर साड्या आहेत.
हे बघा, असे डिझाईन्स वगैरे यामध्ये डिझाईन्स येतात तुम्हाला.
अच्छा, या साडीमध्ये.
हे हा यामध्ये येते तुम्हाला.
हा. अच्छा, म्हणजे ही ह्या वेगळ्या थोड्याशा बुट्ट्या त्याच्यावर वेगळ्या आहेत ना?
हो, हे एक हो एक लाख पंचवीस हजार पाचशे तीस ची आहे ती तुम्ही बघू शकता.
हम्म. हा.
त्याची तुम्हाला एक प्राइस पण दाखवतो मी.
हा.
ठीक आहे, हे बघू शकता तुम्ही प्राइस याची. हे बघा, एक लाख सव्वीस हजार हा नऊशे सत्तरची आहे, सहासष्ट हजार नऊशे सत्तरची.
हो, नऊशे सत्तर. हा.
पण ट्रिपल ऑफर मध्ये फक्त तुम्हाला चाळीस ते एक्केचाळीस हजारामध्ये साडी बसते.
अच्छा.
हा,
ओके.
ओके.
वाव, मस्त एकदम किमतीच्या मानाने खरंच खूप छान साड्या आहेत. तर तुम्हाला माझा आजचा स्पेशली नवरी लुकच्या साड्यांचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.